MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नेपाळपासून अयोध्येपर्यंत अहिल्यानगरमधील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचे बलिदान मास. अहिल्यानगर शहरातील हिंदुत्ववादी चळवळीला नवा स्फूर्ती प्रसंग देत रामभक्त भागवत कुरधने, कट्टर हिंदुत्ववादी सागर ठोंबरे, मयूर जंजाळे, शुभम बेंद्रे, अमित कारे आदी कार्यकर्त्यांनी नेपाळमधील पवित्र पशुपतीनाथ मंदिरात धर्मवीर बलिदान मास आयोजित केला. या धार्मिक विधीनंतर त्यांनी थेट अयोध्या राम जन्मभूमीवर जाऊन पुण्यश्लोक बलिदान मास संपन्न केला. या घटनेमुळे हिंदू संस्कृतीच्या अभिमानासह शौर्य आणि बलिदान परंपरेचा जागर घडवला. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे अशा गगनभेदी जयघोषणांनी संपूर्ण वातावरण हिंदू एकात्मतेच्या ऊर्जेने भारून गेले. कार्यकर्त्यांचे मत स्पष्ट होते की हिंदू धर्म हा केवळ श्रद्धेचा विषय नसून तो एक सशक्त जीवनशैली आहे. यासाठी धर्म आणि राष्ट्र संरक्षणाचा संदेश देणाऱ्या अशा कार्यक्रमांना अधिकाधिक प्रोत्साहन दिले पाहिजे. या अभूतपूर्व उपक्रमामुळे हिंदू समाजात नवचैतन्य संचारले असून धर्म आणि परंपरेच्या रक्षणासाठी लढण्याची प्रेरणा पुन्हा एकदा उजळून निघाली आहे. MK न्यूजसह प्रतिनिधी महेश कांबळे, अहिल्यानगर.
रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी अशी. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधितो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहूनी कर विशेष, तरीच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांशी आठवावे, जीवित तुर्वंत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. जय श्री की जय. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अभ्यास मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तुटे कुत्ते, मारोनी घालावी परते, देवदास पावती फत्ते, यदर्शी संशोधनाई. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलूक बडवावा की बुडवावा, धर्म स्थापने.
साठी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. जे धर्मवीर बलिदान मास आजपासून चालू होत आहे, जे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना जो 40 दिवस मुघलांनी वेदना करून मारलं, क्रूर हत्या केली, या ठिकाणी आज बलिदान मास चालू होत आहे. तर आपण महाराष्ट्रातून नेपाळ पशुपतीनाथ मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. महाराष्ट्रातील काही भाविक या पुण्यामधील व मुंबईमधील आम्हाला भेटले व आम्ही पण अहिल्यानगरमधून नेपाळमध्ये आलेलो असतात. आजपासून धर्मवीर बलिदान मास जे भिडे गुरुजी यांनी चालू केलेलं आहे, तर महिनाभर बलिदान मास चालू होणार आहे. तर आम्ही पहिलं बलिदान मास या पशुपतीनाथ मंदिरात घेत आहोत. तर आजपासून मंदिर मासची सुरुवात होत आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.